कथेचं नाव नियती, लेखक शेखर ठोंबरे. साडे अकराला कॉलेज सुटलं. सोबत कोणी नव्हतं. बाराची बस मिळेल म्हणून मी लगबगीनं निघालो होतो. कॉलेज ते बस स्टँड तसं बरंच अंतर होतं. थोडं अंतर पार केल्यावर मागून एक हाक ऐकू आली. मी वळून पाहिलं तर माझ्या वर्गातली लता भोसले मला हाक मारत होती. मी जरा गोंधळातच पडलो. तसं आम्ही एकमेकांना परिचित असलो तरी माझी बोलण्यापर्यंत कधी मजल गेली नव्हती. आश्चर्य तर वाटलं होतं. ती माझ्या अगदी जवळ आली. बोल ना, बोल की. मला एक विचारायचं होतं. विचार ना. अरे मनोज मनोज आला नाही आज कॉलेजला? का नाही आला? जरा थोडा आजारी. अरे काय झाले त्याला नेमकं? फार काय नाही, जरा ताप होता, पण ठीक आहे आता. मी रात्रीच भेटलोय त्याला. म्हणजे उद्या येईल तो? हो नक्की येईल. काय काम होतं का? अरे एक निरोप देशील त्याला? हो, आता घरी जाताना वाटेत तर घर आहे त्याचं, भेटतो त्याला, सांगतो लगेच. त्याला सांग उद्या कॉलेज संपल्यावर ना माझी भेट घ्यायला. हो सांगतो. नक्की सांगशील ना? हो आत्ता सांगतो, आत्ता म्हणजे जातानाच. Thanks. ती निघून गेली. कमाल आहे या लताची. सरळ मनोजला भेटण्याची भाषा करते म्हणजे. प्रकरण माझ्या लक्षात आलं. पण मनोज कधी बोलला नाही. रोजच्या त्याच्या वागण्यावरून तर कधी अंदाज आलाच नाही. पण यांचं प्रकरण कधी चालू झालं म्हणायचं? हा, आज संध्याकाळी कळेल सगळं. संध्याकाळी मनोजची भेट घेतली. काय रे साल्या, अरे कधीपासून सुरू आहे तुमचं ते लता प्रकरण? म्हणजे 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 वाघाचे पंजे येड्या लता भोसलेच. अरे तिचं काय आता अवघड आहे. म्हणजे तिचं काय मलाच विचार, जणू काय माहीत नसल्याचा आव्हानतोय तो. हा अरे लका, मला कळेल असं बोल केला का तू? अरे कॉलेज सुटल्यावर लता भेटली होती तुझी, तुझी छान चौकशी केली आणि एक निरोप दिलाय तुझ्यासाठी. अरे कसला निरोप? काय? कॉलेज सुटल्यावर तुला भेटायला सांगितले तिनं. ए मस्करी तर करत नाही ना माझी तू? अरे आतापर्यंत कधी केली का तुझी मस्करी? ए मला खरं वाटत नाही रे. अरे तुझी शपथ. आता मात्र त्याला माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवावा लागला. त्याच्या म्हणण्यानुसार लताचा आणि त्याचा कुठल्याही प्रकरणाशी संबंध नव्हता. मग लता मला असं का बोलली? कदाचित तिच्या मनात मनोजविषयी ओढ निर्माण झाली असावी, कारणही तसं असावं. मनोज साधारण दिसत असला तरी त्याचं राहणं हे एकदम टापटीप होतं. ए मनोज, अरे काय ठरलंय मग? कशाचं? अरे लताला भेटण्याचं. ए बाबा, आपण नाही जाणार तिकडं. ठीक आहे, सांगतो मग तिला मी. ए काय? अरे हेच की मनोजला तुला भेटायचं नाही म्हणून. ए नको नको, असं काही सांगू नको रे, प्लीज प्लीज. भेटणार तर ना मग? त्याच्या चेहऱ्यावर एकदम हास्य फुललं, डोळ्यात एक चमक आली. तो म्हणतोस तर भेटतो. तो भलताच खुश झाला होता. एका वेगळ्या स्वप्नात हरवला होता. बहुतेक आता तो रात्र जागूनच काढणार होता. त्याच्या प्रेमाला आता कुठं सुरुवात झाली होती. मनोज खूप चिडला होता माझ्यावर. त्याच्या मते मी त्याला साफ खोटं सांगितलं होतं. त्या दिवशी लता कॉलेज संपल्यावर सरळ घरी निघून गेली, कुठेही थांबली नाही. तिच्या वागण्याचं मलाही नवल वाटलं. ए तुला सांगतो या, परत अशी मस्करी करत जाऊ नकोस. अरे खरं सांगतो यार तुला, तिनं असं का केलं मलाही कळेना झाले बाबा. मग आता मी मी स्वतः भेट घेतो तिची. मग अरे विचारतो ना तिला, असा खोटा निरोप का पाठवला म्हणून. तुझं तू बघ तिकडं, मला काय सांगू नको. मी सकाळी लवकर कॉलेजला गेलो. वर्गात मनोज थांबला होता, मी मात्र बाहेर होतो. क्लास सुरू व्हायला अजून तसा वेळ होता. समोर पाहिलं, लता दिसली. थोडी उंच, सावळा रंग आणि पंजाबी ड्रेस तिनं परिधान केला होता. अरे वर्गात जायचं नाही का? आल्या आल्या तिनं मला असा सवाल केला. हे बघ लता, हे बरोबर केलं नाही तू, बरोबर नाही केलं. कशाचं? हे बघ, परवा मनोजसाठी तू निरोप दिला माझ्याजवळ आणि काल न थांबता तू निघून गेली. सॉरी रे, अरे घरी बाबा आजारी होते आणि आई गावी गेली, त्यामुळे नाही थांबता आलं.
मग आता आज भेटते कॉलेज सुटल्यावर, नक्की भेटते. नक्क्या? हो रे, नक्की भेटते. बरं ठीक आहे, सांगतो मग त्याला तसं. घंटेचा आवाज झाला तसे आम्ही सगळे वर्गात गेलो. मराठीचं लेक्चर सुरू होतं. साने सर शिकवत होते. मनोज मी एकाच बाकावर बसलेलो. काय रे, काय झालं? त्यानं हळूच आवाजात विचारलं. अरे आज कॉलेज सुटल्यावर भेटते म्हणाली तुला. कुठं? सगळे जातील, तू वर्गात थांब. अरे काही गडबड होणार नाही ना? ए बाबा, तुझं तू बघ आता. मी हसून म्हटलं. कॉलेज सुटलं आणि मी सरळ निघून गेलो. आता काय होईल ते मनोज घरी आल्यावर सांगेलच. आणि झालं तसंच. दुपारी तो माझ्या घरी आला. घरी मी एकटाच होतो. भलताच खुश होता तो. काय रे, काय बोलली ती? काही नाही, असंच बोलली. असंच म्हणजे? काही नाही, घरी कोण कोण असतं, वडील काय करतात आणि बी ए नंतर काय करणार वगैरे. असं होय? मला वाटलं प्रपोज वगैरे करते की काय. काही म्हण रे, पण छान वाटलं. हा वाटणारच, मला खात्री आहे. तुझ्यावर प्रेम असल्याशिवाय ती तुझ्याशी बोलते हे मात्र खरंय. दिवस असंच चाललं. मनोज लताचं प्रकरण हे आता बऱ्याच जणांना ठाऊक झालं होतं. लतानं पुढाकार घेऊन मनोजला प्रपोज केलं. एक कहाणी सुरू झाली होती. कधी सगळ्यात एकत तर कधी चोरून यांच्या भेटी होत राहिल्या. काळ निघून गेला. वार्षिक पेपर संपले आणि या दरम्यान एक घटना घडली. लताचे बाबा एका आजारपणात गेले. हे असं होईल याची कल्पना मी कधीच केली नव्हती, पण झालं होतं तसं. मनोज पार उद्ध्वस्त झाला होता. त्याच्या प्रेमकहाणीचा शेवट झाला होता. लतानं असं का केलं हे मात्र माझ्यासाठी कोडं होतं. मे महिन्यात तिचं लग्न झालं होतं. सारं काही आता संपल्यात जमा होतं. तीन महिन्याचा काळ निघून गेला. मनोज आता बऱ्यापैकी सावरला होता. काय झालं नेमकं कळतच नव्हतं. मनोजला चालताना थोडा त्रास होत होता. डाव्या गुडघ्याच्या थोडं खाली त्याला त्रास व्हायला लागला. गावात डॉक्टरांना दाखवलं, काही फरक नाही. नंतर त्रास वाढला. तीन चार दिवसांनी त्याला शहरात डॉक्टरला दाखवलं. तपासणी करण्यात आली. रिपोर्ट आला. तो एकदम धक्कादायक होता. गुडघ्याच्या खाली एक गाठ तयार झाली होती. निदान निघालं, कॅन्सर. सगळं भयानक होतं.
मनोज चांगला मित्र होता. खरं तर तो मला भावासारखा होता. तो आता या जगात नाही. अगदी अकाली गेला तो, मला एकट्याला सोडून, त्याच्या आई बाबाला सोडून. काही नाही, शेवटी ते विधी लिखित होतं. तीन चार वर्षाचा काळ उलटून गेला. आयुष्य चाललं होतं असंच. मनोजची सारखी आठवण यायची आणि तो आठवला की लता आठवायची. ती त्याच्या आयुष्यात आली आणि अचानक निघून गेली. काही दिवसांनी मनोजही गेला. इतक्या वर्षात लता कधी दिसली नाही आणि तिची ख्याली कुशाली हेही कळाली नाही. काही कामानिमित्त माझं बार्शीला जाणं झालं. एका मॉलमध्ये खरेदीसाठी गेलो आणि ती दिसली. होय, ती लताच होती. इतक्या वर्षात तिच्यात फारसा बदल झाला नव्हता. समोरासमोर तिनं ओळखलं. तू इथं? मी एकदम विचारलं. हो, इथं जॉब करते मी, दोन वर्ष झाले. राहते कुठं तू? इथंच, मागं सुभाषनगरला. माझं लक्ष तिच्या कपाळावर गेलं. सुन्न झालो. तिच्या चेहऱ्यावरच्या त्या वैधव्याच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. काय पाहतोयस लता? इतक्या वर्षात तू भेटल्याचा आनंद मानावा की तुझं हे रूप पाहून दुःख मानावं, काही कळेना झालं. ती शांत राहिली. लता, हे कधी झालं नेमकं? दीड वर्ष झाले. काय झालं होतं त्यांना? अपघातात गेले. वाईट झालं. काय करणार, शेवटी नशीब. लता, मनोजचं काय कळालं का? होय, मैत्रिणीकडून कळालं. झालं त्या दिवशी नीताचा फोन आला होता. यावंसं वाटलं, पण आवरलं स्वतःला. लता कामावर होती, जास्त बोलता आलं नाही. तिचा निरोप घेऊन मी मॉलच्या बाहेर पडलो. चला, काय आयुष्य एकेकाचं. मनोज अकाली गेला, त्याला त्याचं आयुष्य जगता आलं नाही. आणि लताच्या वाट्याला कमी वयातच एकदम वैधव्य आलं. नियतीचा सारा खेळ. दुसरं काय, दुसरं काय.